शेवगाव येथे नगरपरिषद विरुद्ध सर्व पक्षाच्या वतीने चक्काजाम रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. संवाददाता शेख युसुफ, News 18 Ahmednagar Darpan.
पक्ष एकजुटीचा
आज या ठिकाणी खरं तर हे आंदोलन करण्याची जी वेळ सर्व पक्षांच्या आणि सर्व कृती समितीचे सर्व पदाधिकारी यांच्यावर जी आलेली आहे, आज 5 तारखेला आपण आंदोलन करणार आहेत म्हणून आमच्या नगर परिषदच्या सीओ मॅडमने पेपरला असेल किंवा व्हॉट्सअपवर असेल खुलासा व्यक्त केला. परंतु 1 तारखेला ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं, त्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांनी मिटिंग ठेवली, तर हे एकही अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाही. आणि इकडे पेपरमध्ये सांगताना असं सांगतात की आम्ही जनतेला तुमच्या जे काही प्रश्न असतील त्याचं सोक्षमोक्ष करायला तयार आहे. म्हणजे हे कुठंतरी शेवगावच्या जनतेची एवढ्या मोठ्या ज्वलंत प्रश्नासंदर्भात, जिव्हाळ्याच्या प्रश्नासंदर्भात दिशाभूल करण्याचा प्रयत्न हे प्रशासक करीत आहेत. खरं तर ही योजना, पाण्याची योजना शेवगावकरांसाठी जवळजवळ 25-30 वर्षानंतर 2017-18ला प्रस्ताव पाठवला आणि त्या प्रस्तावामध्ये ही योजना मंजूर झाली. ज्यावेळेस सुरुवातीला प्रस्ताव पाठवला त्यावेळेस पदाधिकारी म्हणून आम्ही स्वतः नगर परिषदमध्ये होतो. ते प्रस्ताव मुंबईला दिल्यानंतर तिथं ते प्रस्ताव आम्ही देताना आम्हाला माहीत होतं आम्ही प्रस्ताव काय तयार केलेला आहे. पण त्यानंतर कोरोनाचा काळ आला आणि कोरोनाच्या काळात 1-1.5 वर्ष परत प्रशासक लागलं. त्यानंतर आमची नगर परिषदची 5 वर्षाची मुदत संपली आणि सर्व ठिकाणी प्रशासक यांना अधिकार आले. पण हे येत असताना पहिला प्रस्ताव चेंज होऊन दुसरा प्रस्ताव तयार करण्यात आला. त्यानंतर मुदत जास्त झाल्यानंतर DSR rate change झाला, तिसरा प्रस्ताव तयार करण्यात आला. पण आज अंतिम प्रस्तावाची जर परिस्थिती पाहिली तर मित्रांनो, शेवगाव शहराला पहिल्या 2 टाक्या आहेत ज्याच्यातून आपण पाणी खाली डिस्ट्रीब्युशन करतो. त्या 10 लाख लिटरची आपली पंचायत समितीची टाकी आणि 10 लाख लिटरची.